हुसगोंड आणि आमचे तालुक्यातील सर्व वडील व मंडळी, ज्येष्ठ नागरिक, तरुण बांधव यांनी एकजुटीनं तहसील कार्यालयासमोर एक दिवशी उपोषण केलं. त्याबद्दल मी या सर्व माझ्या वडीलधारी मंडळींचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आपल्याला माहित आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेहमीच आक्रमक भूमिका घेते. तालुक्यातील शेतकरी, दीनदलित, वंचित, आदिवासी शेतकरी, महिला भगिनी यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र रस्त्यावर येऊन काम मंजूर करून घेते शासनाकडून. तर गेल्या वेळी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको इशारा दिला होता आणि विजापूर गोवा गुहागर रोडवर उपोषण रस्ता रोको करण्यास ठरलं. त्यावेळी संबंधित प्रांत, तहसीलदार, प्रत्येक विभाग प्रमुख आणि मिटिंग घेतली आणि आम्हाला थांबायला सांगितलं. आम्ही जतचे प्रांत अधिकारी, कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत म्हणून आम्ही त्यांचं ऐकून थांबलो. त्यावेळी जलजीवन मिशन जत तालुक्यात एक्क्याऐंशी कामं मंजूर आहेत आणि जत तालुक्यामध्ये निकृष्ट पद्धतीची कामं झाली, विहिरीची कामं झाली, पाईपलाईन निकृष्ट झालं आणि त्या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर येथील ठेकेदार आणून कामं केली आणि यामध्ये संबंधित जीई, डेप्युटी इंजिनियर आणि सांगली जलजीवन कार्यकारी अभियंता येवले या सर्वांनी मिळून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. ही आम्ही भूमिका प्रांतांना सांगितली. प्रांत म्हणले तुम्ही आंदोलन करू नका, थांबवा, पण आम्ही ऐकलो नाही. त्यांच्या विनंतीला मान देऊन रस्ता रोको थांबवला. पण सांगली जिल्हा परिषदच्या सीओ दोडमसे मॅडम यांना आम्ही निवेदन दिलं की जत तालुका नेहमी दुष्काळग्रस्त आहे, अवर्षणग्रस्त आहे, पाऊस नाही, पिण्याचं पाणी नाही, शेतकऱ्याला पाणी नाही, जनावर मरतात तडफडून, चारा नाही आणि या ठिकाणी एक्क्याऐंशी कामं मंजूर असताना इथला डेप्युटी इंजिनियर जलजीवन मिशनचा सोलापूरचा काटकर एक्क्याऐंशी गावामध्ये कोट्यावधी रुपये कमवून हा बदली करून मंगळवेढ्याला गेला, पैसा आपण कमवला आणि त्यांच्याबरोबर चार जीईने पैसा कमवला. त्याच पद्धतीने येवले यांनी देखील पैसा अफाट कमवला. रामपूर गावामध्ये विहिरीला पाणी लागलं नाही तरी त्या ठिकाणी पाईपलाईन टाकली, चुकीचं केलं आणि त्या ठिकाणी चाळीस लाखाचं बिल केलं. त्या ठिकाणी लेखाधिकारी, डेप्युटी इंजिनियर, जीई आणि कार्यकारी अभियंता अडकलेले आहेत. म्हणून आम्ही उपोषण करण्याचं ठरवलं जिल्हा परिषदवर. आणि आजच जिल्हा परिषदच्या तृप्ती दोडमसे मॅडमनी आम्हाला पत्र दिलं की आपण जे पत्र दिलेलं आहे ते वस्तुस्थिती बघून आम्ही चौकशी समिती नेमतो आणि त्यांनी लेखी पत्र मला आत्ताच दिलेलं आहे. म्हणजे त्यांना देखील मान्य आहे की जत तालुक्यामध्ये एक्क्याऐंशी गावं जे जलजीवन मिशनची कामं झालेली आहेत ते पूर्णपणे निकृष्ट आणि भ्रष्टाचार झालेला आहे हे मान्य आहे, म्हणून या ठिकाणी समिती नेमलेली आहे आणि हा आरपीआयचा विजय आहे, लक्षात ठेवा.
कांबळे साहेबांचं, कांबळे साहेबांचं,
या ठिकाणी एक तालुक्याचं धुवाधार नेतृत्व आणि ज्यांनी जत ते मुंबई पाण्यासाठी धडपडून संघर्ष केला, पाययात्रा काढली, तालुक्यातील शेतकरी जनतेला पाणी मिळावं म्हणून नेहमी प्रयत्न करणारे या तालुक्याचे भाग्यविधाता तुकाराम बाबा महाराज या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं स्वागत करू. तर अशा पद्धतीनं रिपब्लिकन पक्ष नेहमीच संघर्ष करतोय. आज तालुक्यामध्ये म्हैसाळचं पाणी पूर्व भागापर्यंत कोमतेन बाबलाच्या टोकापर्यंत गेलं नाही, उमदीला गेलं नाही, संकाला गेलं नाही, हे दुर्दैव आहे. देश स्वतंत्र पंच्याहत्तर वर्ष झाले, त्यावेळी काँग्रेस सत्ता होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला मुख्यमंत्री कोण होता? सगळी काँग्रेसची सत्ता असताना आमच्या शेतकरी बांधवांना शेतीचं पाणी, म्हैसाळचं पाणी हे काँग्रेस सरकारनं दिलं नाही, हे नमूद करावं असं वाटतं या ठिकाणी. आणि आपण त्यांच्या पाठीमागे लागतो हे चुकीचं आहे. आपण सर्वजण या तालुक्यातले सुज्ञ शेतकरी आहात, शेतीच्या पाण्यासाठी आपण धडपडताय, परंतु हे सत्ताधारी प्रस्थापित लोक फक्त आपला वापर करून घेतात. आपण सुज्ञ आहात, कुणाला जवळ केलं पाहिजे, कुणाला लांब केलं पाहिजे ही भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. जतची पंच्याहत्तर कोटीची योजना आहे, वेळोवेळी आम्ही आंदोलन करतोय. आज आमच्या आंदोलनाची दखल घेऊन जत शहरातील पंच्याहत्तर कोटीची योजना शेवट सचिवच्या सहीला आहे. आठ दिवसापूर्वी नगरपालिकेच्या सीओला सचिवांनी बोलवून घेतलं मुंबईला आणि जतचं एकोणीसशे दोन हजार पंचावन्न पर्यंतचा त्यांना बायोडाटा मागितला, आपल्याला किती टीएमसी पाणी लागणार आहे, तर जत शहराला तीन टीएमसी पाणी लागणार आहे. हा बायोडाटा दिल्यानंतर आपली योजना लवकरच पंधरा वीस वीस दिवसात मंजूर होणार आहे आणि त्याचं श्रेय Republican Party of India Athawale आणि तुमच्या सर्व शेतकरी बांधवांचा आहे.
कांबळे साहेबांचं, कांबळे साहेबांचं.
आज माझे ज्येष्ठ नागरिक आहेत, शेतकरी आहेत, यांना तहसील कार्यालयात त्रास देतात, सतवतात, त्यांची कामे केली जात नाही. आज या लोकांचे पेन्शन असतील, कलाकार मानधन असेल, त्यांचा अर्ज घेतला जात नाही, त्यांना त्रास दिला जातो. हे जर भविष्य काळात अशा पद्धतीनं या कार्यालयामध्ये जर घडत असेल तर जशाच तसे आरपीआय संजय कांबळे फ्रंट तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
त्याच पद्धतीनं रेशन कार्ड दहा हजार आणि पाच हजार इथला रेट आहे. हे कोण करताय? एजंट लोक करतात. इथं बाहेर अतिक्रमण खोकेदार काय ते आणि पुरवठा अधिकारी त्यांचे संबंधित कर्मचारी त्यांना धरून दहा दहा हजार रुपये जर घेत असाल तर या नका, तुम्हाला शासनानं पगार आमच्या खिशातला दिलेला आहे, तुम्ही पगारच घ्या. अन्यथा अशा पद्धतीनं माझ्या शेतकरी जनतेला जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला मी माझी काय किंमत आहे हिंमत आहे हे दाखवून देईन तुम्हाला. आणि इथं जे अतिक्रमण केलेलं आहे ठोकेदार काय, तुम्ही अव्वाच्या सव्वा पैसे घेऊ नका, लोकांना त्रास देऊ नका. भगिनी लाडकी बहीण योजना दोन दोनशे रुपये तुम्ही घेताय, जर याच्या पुढच्या काळात माझ्याकडे तक्रार आली तर मी पीडब्ल्यू डी प्रांत तहसील कार्यालय बघणार नाही, तुमच्या कपाटाला कुलूप लावीन मी, लक्षात ठेवा. आणि आज आम्ही विकासाच्या मार्गात जाणारी रिपब्लिकन पक्ष आहे. तालुक्यातला विकास हाच ध्यास रिपब्लिकन पक्षाचा आहे. आणखी पंचायत समिती असेल, तहसील असेल, आज आपल्याला माहित आहे सीओ तहसीलदार म्हणतात ते झाडं लावा, झाडं जगवा, त्याच्याशिवाय आपल्याला पाऊस येणार नाही, पाणी येणार नाही. परंतु आजच लोकमतला बातमी आहे की या तालुक्यामधून बेकायदेशीर वृक्ष तोडी होऊन पन्नास ट्रक इचलकरंजीला जातात. आम्ही प्रांत आणि तहसीलदारांना आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, परंतु आज अखेर कुठल्याही पद्धतीनं कारवाई झालेली नाही. त्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही देखील आता आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही रस्ता रोको कसा करायचा आणि काय करायचं आम्हाला माहित आहे. आम्ही सगळे जत शहरातील रस्ते बंद करू आणि अर्धा एक तास नाही, पूर्ण दिवसभर रस्ता रोको आंदोलन करू आणि प्रशासन जबाबदार असेल. आमच्या तुम्ही मागणी येत्या आम्ही आता तुमचं ऐकणार नाही. प्रांत तहसीलदार, बीडीओ, फॉरेस्ट अधिकारी, सीओ तुमचं आम्ही ऐकणार नाही. एक तारखेला पूर्ण तालुक्यामध्ये रस्ता रोको आंदोलन असेल आणि याला जबाबदार तुम्ही असाल. शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, शेतकऱ्यांना कर्ज भरपूर आहे, शेती शेतीत उत्पन्न घेत नाही. आज डाळिंब द्राक्षेचं काय अवस्था आहे, पाणीच नाही शेतीला, तर द्राक्ष डाळिंब कुठून येणार, आंबा कुठून येणार? तर माझी शासनाला विनंती.